खराडी, पिंपरी चिंचवड हवेली माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये होता आणि त्याच्यानंतर मी जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आलो, राज्याच्या राजकारणामध्ये आलो. पण तेव्हापासून आत्तापर्यंत अनेक जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, खासदारकीच्या, आमदारकीच्या, सहकारी संस्था, साखर कारखाने, मार्केट कमिट्या, जिल्हा बँका, अर्बन बँका, खूप निवडणुका सुरेश घुल्यांना माहिती आहे, आम्ही सगळ्यांनी मिळून लढवल्या अनेक वर्ष. ते देखील माझ्याबरोबर काम करतात. त्याच्यातले बरेचसे मान्यवर, शिवाजीराव पवार इथे ज्येष्ठ, त्यांनाही या गोष्टी माहिती आहेत. पण सुनील तटकरेजी, आजपर्यंतच्या माझ्या इतक्या निवडणुकीच्या कारकिर्दीमध्ये ह्या जनसन्मान यात्रेमध्ये ज्या प्रकारचा माझ्या मायमाऊलींचा उत्साह मी बघतोय, जो प्रतिसाद माझ्या बहिणींचा मला मिळतोय, माझ्या मुलींचा मला मिळतोय, आमच्या महिला वर्गाचा मिळतोय, अशा प्रकारचा उत्साह मला कधी बघायला मिळाला नाही. आणि तो उत्साह सर्व जाती धर्मामध्ये. मी महाराष्ट्रामध्ये फिरत असताना हेच सांगतो, अरे बाबांनो, हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, हा 18 पगड जाती 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन जाणारा महाराष्ट्र आहे. ह्याच्यात जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार होत नाही. ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवायच्या असतात आणि एक जातीय सलोखा निर्माण करून आपल्याला पुढे जायचं असतं. मी फार काही लोकसभेच्या निवडणुकीच्या खोलामध्ये जात नाही, पण तुम्ही इथं बसणाऱ्यांनी सगळ्यांनी आत्मचिंतन करा, थोडा विचार करा, काय घडलं, कसं घडलं. वास्तविक आम्ही सगळ्यांनी सरकारमध्ये जाण्याचा निर्णय घेतला, त्याचं कारण विकासाच्या करता घेतला. ह्या हडपसर मतदारसंघामध्ये किती कोटी रुपये आपण आणले, किती कोटी रुपये आपण वडगाव शेरी मतदारसंघात आणले, DPDCचा किती पैसा आपण दिला, वेगवेगळ्या प्रकारे महानगरपालिकेचा पण निधी कशा पद्धतीनं वेगवेगळ्या भागामध्ये द्यायला आपण यशस्वी झालो. PMRDA, PMCA, काही भागात PCMCA, काही भागात जिल्हा परिषद आहे, काही भागामध्ये ह्या वेगवेगळ्या पद्धतीच्या संस्था म्हणजे रस्ते विकास महामंडळ आहे, काही भागात आपला नॅशनल हायवे, काही भागात कॅन्टोन्मेंटचा एरिया, असा अनेक संस्थांशी निगडीत असणारा आपला हा सगळा परिसर आहे. पुण्यामध्ये कामं मेट्रोची चाललेली आहेत, पुण्यामध्ये फ्लायओव्हरची कामं चाललेली आहेत, रिंग रोडची कामं आपण हातामध्ये घेतलेली आहेत. पुण्यामध्ये इथून आता मोठ्या प्रमाणावर बाहेरची वाहतूक आतमध्ये येऊ नये, बाहेरच्या बाहेर जावी असा आपला प्रयत्न चालू आहे. आज माझ्या हडपसरच्या परिसरामध्ये पाठीमागच्या काळामध्ये आम्ही सरकारमध्ये असतानाच आमच्या भामा आसखेड आहे, भामा आसखेड धरणाचं पाणी आपण वडगाव शेरीमध्ये आणलं, तिथून आपण हडपसरमध्ये आणलं. आम्ही लवकरच, चेतन पाटील, तुम्ही सगळेजण मागणी करत होता, अनेकांची तशा पद्धतीनं बरेच वर्ष मागणी करत होते, परंतु आपला खडकवासल्यापासून फुरसुंगीला बोगदा काढण्याच्या बद्दलची फाईल परवा मी त्याच्यावर सही केली, आता कॅबिनेट पुढे जाणार आहे. ते झालं तर संपूर्ण कॅनॉल आणि कॅनॉलच्या दोन्ही बाजूचा परिसर हा जलसंपदा विभाग आमच्या महानगरपालिका देईल. तिथून आपण चांगल्या प्रकारचा रस्ता करू. आज अनेक जण त्याच्यातच कचरा टाकतात, अनेक जण तिथं घाण टाकून देतात. हे जे काही प्रकार आहेत ते थांबले पाहिजे. शेवटी पूर्ण तुमचं माझं आहे, आपल्या सर्वांचं आहे. रेल्वेच्याही संदर्भातले महत्वाचे प्रश्न आपण हातामध्ये घेतलेत. आपलं पुणा स्टेशन चांगलं करण्याच्या करता केंद्र सरकारने आपल्याला साथ दिलेली आहे. आपलं विमानतळाचं टर्मिनल आपण चांगल्या प्रकारचं करून घेतलंय. अशा खूप काही गोष्टी आपण आपल्या पुण्याच्या करता करतोय, आपल्या महाराष्ट्राच्या करता करतोय. आज माझ्या मायमाऊलींनी मला सांगावं, आज माझ्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या गरीब कुटुंबातल्या मुलींनी मला सांगावं, आज मला ज्या 52-54 लाख कुटुंबामध्ये आम्ही 3 गॅस सिलेंडर वर्षाला फ्री देणार आहोत त्या महिलांनी मला सांगावं, ज्या माझ्या शेतकरी बांधवांना मी मोफत वीज देण्याच्या बद्दल महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून निर्णय घेतला त्यांनी मला सांगावं, जे दूध उत्पादक माझे शेतकरी आहेत त्यांना लिटरला 5 रुपये गाईच्या दुधाला आम्ही अनुदान देतोय त्यांनी मला त्या ठिकाणी सांगावं, जी आमची 12वी डिप्लोमा आणि डिग्री झालेली मुलं मुली आहेत त्यांना स्टायपन देण्याच्या करता 6,000, 8,000, 10,000 अशा पद्धतीचा आम्ही निर्णय घेतला का, तर त्यांना 12वी बरोबर त्याचाही अनुभव यावा. तो अनुभव आल्यानंतर कदाचित त्याला कुठं तिथंच नोकरी लागेल, नाही नोकरी लागली तर दुसरीकडे कुठं लागेल, तिथंही नाही लागली तर त्याला तो अनुभव येईल, त्या अनुभवाच्या जोरावर तो कर्ज काढेल, तो सारथीच्या माध्यमातून कर्ज काढेल, त्याचं व्याज सारथी संस्था भरती, तो बार्टीच्या माध्यमातून काढेल, आरटीच्या माध्यमातून, टार्टीच्या माध्यमातून, महाज्योतीच्या माध्यमातून, अमृतच्या माध्यमातून. आणि इतके दिवस माझा प्रयत्न चालू होता, आता गफूरभाई आपण मार्टी देखील आपल्या अल्पसंख्याक समाजाच्या करता काढलं. मी आपल्याला सगळ्यांना ग्वाही घेतो, माझ्या कोंढवा परिसरामध्ये बराच माझा अल्पसंख्याक समाज राहतो. माझी त्यांना विनंती आहे की आम्ही कधी कुठलाही भेदभाव केला नाही. तुम्हालाही सगळ्यांना अनुभव आहे, माझं रक्तातच आहे की आपण सगळ्यांना बरोबर घेऊन पुढे गेलं पाहिजे. आणि असं असताना थोडंसं लोकसभेमध्ये काय झालं कसं झालं त्या खोलात जात नाही, झालं गेलं गंगेला मिळालं. परंतु आता उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे पण आपण उमेदवार उभे करणार, आपण शिवसेनेचे पण उमेदवार उभे करणार, त्याच्यामध्ये काही ठिकाणी भाजपचे पण उमेदवार उभे राहणार, अजून काही ठिकाणी इतर पण घटक पक्षांचे उमेदवार त्या ठिकाणी उभे राहणार. आपल्याला ह्या राज्यामध्ये 7 महत्वाच्या योजना आणलेल्या आहेत.
आणि मला सांगायला आनंद आहे की हे महिला बाल विकास खातं आमची मुलगी आदिती तटकरेकडे आहे. ती मध्ये मला म्हणाली की दादा, 19 तारखेला रक्षाबंधन आहे, त्याच्या आधी जुलै ऑगस्टचे पैसे मायमाऊलींच्या मुलींच्या आणि भगिनींच्या खात्यात गेले तर एक विश्वास निर्माण होईल आणि त्यांनाही वाटेल की हे लोक बोले ते चाले त्याची वंदावी पावले, बोलेल तसं वागतात, कृती करतात आणि सक्षम करण्याचा, सबल करण्याचा प्रयत्न करतात गरीब कुटुंबातल्या महिलांच्या करता, मुलींच्या करता. हे जे आपण केलं ते केल्यानंतर काल आम्ही सुरुवातीला 30-35 लाख महाराष्ट्रातल्या महिलांच्या अकाउंटला आपण त्या ठिकाणी पैसे पाठवले. त्या ठिकाणी मानधन म्हणा किंवा त्यांचा अधिकार होता ते. आता आज सकाळपासून महिला या का कितीतरी रक्षा अजून लांब आहे, पण किती राख्या मला महिलांनी बांधल्यात. अतिशय उत्स्फूर्तपणे ह्या आपल्याला एक भावाच्या नात्याने विश्वास टाकतायत. मी देखील माझ्या सगळ्या बहिणींना शब्दही देईल, बहिणींनो, मायमाऊलींनो, तुम्ही ज्या भरोशानी भावाच्या नात्याने आम्हा लोकांच्यावर विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला हा अजित पवार कधीही अंतर पडू देणार नाही. तुम्हाला सतत एक आधार देण्याचं काम, तुमचं संरक्षण करण्याचं काम, तुमच्या ज्या काही अडचणी असतील, अन्याय असेल त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम, त्याच्याकरता जे काही करता येणे शक्य असेल ते मी आणि माझे सगळे सहकारी त्या बाबतीमध्ये करत राहतील. हे निवडणुकीचं आश्वासन नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी अनेक वर्ष ह्या शहरामध्ये काम करतोय, अनेक कामं आपण केली. आत्ताच मला चिठ्ठी आली की क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे, लहुजी वस्ताद साळवे यांच्याकरता 87 कोटी रुपये ते जागा खरेदी करण्याच्या करता, मोबदला देण्याच्या करता लागणार होते. एका चेकनी आम्ही सरकारतर्फे ते पैसे दिले. आणि त्याच्यानंतर आता यांना सांगितलं की बाकीच्या स्मारकाचं भूमिपूजन आपण केलं, तो सगळा खर्च महानगरपालिका करणार आहे आणि तुम्ही काळजी करू नका. ते काम अतिशय उत्तम, तुम्हाला मला अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम, प्रत्येकाला पुढं पिढ्यानपिढ्या प्रेरणा मिळेल अशा प्रकारचं काम हे आपण त्या ठिकाणी उभं करतोय. तीच गोष्ट आमच्या भिडेवाडीच्या बाबतीमध्ये, जिथं सावित्रीबाई फुले यांनी पहिल्या सुरुवातीला मुलींची शाळा काढली, त्यावेळेस किती त्रास सावित्रीबाईंना सहन करावा लागला.
इतिहासामध्ये अशी नोंद आहे, त्यांना दगडं मारली, त्यांना अतिशय त्रास देण्यात आला, असे एक बऱ्याच गोष्टी आहेत, त्या सांगून मला तुम्हाला वेळ घ्यायचा नाही. त्याच्याचबरोबर तिथं आपण ती जागा ताब्यात घेतली, त्याचा प्लॅन आज सकाळी मी मीटिंग केली, तो मंजूर झालाय, त्याचं आता काम सुरू करायला पैसे दिलेले आहेत. तिकडं पाठीमागं आपल्या महात्मा फुलेंचं, सावित्रीबाई फुलेंचं जे स्मारक आहे तो सगळा एरिया जवळपास 200 कोटी रुपये खर्च करून ते सगळं ताब्यामध्ये खाजगी जमिनी घरात घेतोय, त्यांची पर्यायी व्यवस्था आपण करतोय, तिथं चांगल्या प्रकारचं आपण स्मारक करतोय. हे केलं पाहिजे. जसं तुळापूरला आणि वढूला आपण स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजांच्या स्मारकाचं काम चाललेलं आहे. एक प्रत्येकाला अभिमान वाटेल जे शौर्य काय असतं आणि जन्माला आल्यानंतर एक छत्रपती म्हणून लढाई करत असताना एक देखील लढाई न हारलेला हा योद्धा म्हणजे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे भोसले. ह्यांचा विचार देखील आपण सगळ्यांनी केला पाहिजे. अशा अनेक गोष्टी समाजातल्या सर्व घटकाला अभिमान वाटेल ह्या करण्याचा आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे. माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की काही काही जण आमच्याबद्दल वेगळं सांगतात. मी सुरुवातीला सांगितलं की आम्ही घेतलेला निर्णय समाजाच्या भल्याकरता, विकासाच्या करता, गरिबीतनं लोकांना बाहेर काढण्याच्या करता आणि एकंदरीतच चांगल्या योजना देण्याच्या करता घेतला. मी सरकारमध्ये नसतो गेलो. सुनील टिंगरे, चेतन पाटील, दिलीप वळसे पाटील, दत्ता भरणे, दिलीप मोहिते, अतुल बेनके, सुनील शेळके, ह्या अण्णा बनसोडे, ह्या सगळ्यांनी मला जर साथ दिली नसती, तटकरे साहेब, प्रफुल्ल पटेल, बाकीचे आमचे भुजबळ साहेब, ह्या सगळ्यांना साथ दिली नसती, धनंजय मुंडे, तर हसन मुश्रीफ, तर ह्या योजना मला तुम्हाला देता आल्या असत्या. मी विरोधी पक्षामध्ये राहिलो असतो. आज तुम्ही भावनिक होऊ नका. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, अजून आपल्या हातामध्ये बरेच दिवस आहेत. सगळ्यात जास्त राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाला नगरसेवक देणारा हा माझा हडपसर विधानसभा मतदारसंघ आहे आणि त्याचा मला रास्त अभिमान आहे, त्याचा कौतुक पण आहे. आणि त्याच्यामुळे मी हडपसरला पण मागं वैशाली बनकरला महापौर केलं, राजलक्ष्मी भोसलेंना महापौर केलं. अशा पद्धतीनं अनेक महत्त्वाची पदं ह्या भागामध्ये चंद्रिका चंचला कोदरे, चंचला कोदरेला ती आज आपल्यात हयात नाही, मी तिला पण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, परंतु तिला पण आपण इथं महापौर केलं. सांगायचं तात्पर्य की वेगवेगळ्या घटकाला समाजामध्ये प्रतिष्ठा, मान, सन्मान प्राप्त करून देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. पुढं आपल्याला अजून काम करायचं आहे, अजून आपल्याला वाहतुकीची कोंडी सोडवायची, अजून आपल्याला केंद्राचा निधी मोठ्या प्रमाणावर खेचून आणायचा आहे, अजून आपल्याला वेगवेगळ्या योजना, आता लवकरच विठ्ठल पाटलांच्या नावाने जे सभागृह केलंय त्याचं पण उद्घाटन आम्ही मला वाटतं सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये घेतोय, बरोबर, 7 सप्टेंबरला. माझं आजच राजेंद्र भोसलेशी बोलणं झालं, त्याला सांगितलं की ते सगळं तयारी करा. शेवटी ही सगळे आपल्याला आपला सांस्कृतिक ठेवा पण जपायचा आहे, आपल्याला पुण्याची संस्कृती पण जपायची आहे, आपल्याला बाहेरचे अनेक लोक पुणेकर झालेले आहेत त्यांना मिळून मिसळून राहायचंय, आपल्याला मध्ये कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन द्यायचा नाही, आपल्याला SRAच्या योजना मोठ्या प्रमाणावर राबवायच्यात, आपल्याला मेट्रो अजून पुढं पार उरळी कांचनपर्यंत घेऊन जायचे, तिकडं आपल्याला पार वाघोलीच्या पुढं न्यायचे, तिकडं चाकणपर्यंत न्यायचे, इकडं चांदणी चौकापर्यंत न्यायचे, कात्रजपर्यंत न्यायचे, इकडं सासवडपर्यंत न्यायचे. हे करावं लागणार आहे, ते केल्याशिवाय गत्यंतर नाहीये. काही ठिकाणी सबवे करावे लागणार आहेत. अशा अनेक गोष्टी मागं आपण केलेल्या आहेत, पुढेही आपल्याला करायच्यात, पण त्याकरता तुमची साथ, तुमचे आशीर्वाद. राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाच्या सगळ्या माझ्या मायमाऊलींना आणि कार्यकर्त्यांना मी विनंती करील, माझ्या बांधवांना मी विनंती करीन, माझ्या युवक युवतींना विनंती करील की आता कुणीही मागं राहू नका. मला बोलवलंच नाही, माझं नावच घेतलं नाही, दादांनी एवढी नावं घेतली आणि मला कसं विसरले? अरे कुणालाच विसरलो नाही बाबा, त्याच्यामध्ये वेळ मर्यादित आहे, मर्यादित काळामध्ये तुम्हाला मला बरीच कामं करायची. आता काही दौरे हे राष्ट्रवादी कॉंग्रेस, शिवसेना, भाजपचे एकत्रपणे होणार आहेत. उद्याच्या 17 तारखेला आम्ही आमच्या मायमाऊलींना, आमच्या मुलींना, आमच्या बहिणींना त्यांच्या अकाउंटला 3000 रुपये जून, जुलै, ऑगस्टचे पाठवणार आहे. जे आता जायला सुरुवात झाली ते एका क्लिकवर आम्ही करणार आहे आणि तो कार्यक्रम बालेवाडीला घेणार आहे. आता खूप महिला काही काही म्हणाल्या, दादा आमच्या अकाउंटला पैसे आले, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता आणि आपल्याला हा आनंद सातत्याने ठेवायचा आहे. विरोधक ह्याला विरोध करतायत, विरोधक ह्या योजनेच्या बद्दल वेडवाकडं बोलतायत, बाकीच्या योजनेच्या बद्दल बोलतायत. तुम्ही आता जागृत राहिलं पाहिजे. मागं लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं संविधान बदलणार आणि त्याच्यातनं माझा मागासवर्गीय समाज थोडासा आमच्यापासून बाजूला गेला.
तो बोलत नव्हता, परंतु आम्हाला तो अंडर करंट जाणवत होता. आपण कोंढव्याला मोठी सभा केली, बाबा सिद्दीकी आले, आम्ही सगळे आलो, उत्साह होता, सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभाग केला. पण ज्या प्रकारे वेगवेगळ्या भागात मतं पडायला पाहिजे होती तशी पडली नाही. सांगितलं की सीएएच्या निमित्तानं कायदा येतोय, बाहेरच्या भारतीयांना आता आत आणणार आणि आतल्यांना काहींना आता बाहेर पाठवणार, आणि तशा पद्धतीचा थोडासा प्रचार माझ्या मायनॉरिटीमध्ये झाला. त्याच्यामध्ये काही बाबतीमध्ये त्यांना वाटलं की उद्या आपल्याला मताचा अधिकार आपला जातोय का, आपकी बार 400 पार म्हणजे काय चाललंय, अशा पद्धतीचे गैरसमज झाले. ठीक आहे, आपण माणसं आहोत. उलट आता आम्ही मार्टी काढलेले आहे, त्याचं स्वागत सगळ्यांनी केलेलं आहे. मी मौलाना आझाद महामंडळाला 1000 कोटीचं भाग भांडवल दिलंय, 500 कोटी रुपयाचं हमी सरकारी दिली, कर्ज प्रकरणं व्हायला लागलीत, त्याचा आपण फायदा उठवला पाहिजे. त्याच्यातनं आपल्या मुला मुलींना पिंक रिक्षा, त्याचा सर्वे केला तर महिलांच्यात फार पॉप्युलर झालंय. आपण 17 शहरांच्या मध्ये 10,000 पिंक रिक्षा देणार आहे. कालच सकाळी मी, आदिती तटकरे, आम्ही सगळेजण मंत्रालयात खाली आलेले, तुम्हाला कुठंतरी सोशल मीडियामध्ये किंवा टीव्हीला बघितलं असेल की आम्ही एक रिक्षा बघत होतो. मी त्याच्यात 5 रिक्षा तुमच्याकरता ठेवलेल्या आहेत. कुणाला पियाजो पाहिजे पियाजो घ्या, कुणाला महिंद्रा पाहिजे त्यांनी महिंद्रा घ्या, कुणाला फिरोद यांची पाहिजे त्यांनी ती घ्या, आणि अजून 2 वेगवेगळ्या रिक्षा. आम्ही हीच घ्या असं बंधन नाही. आणि त्याच्यातून तुम्हाला भरायचे 10%, त्याच्या किमती आम्ही दाखवणार, ही घ्यायची इतके, ही घ्यायची इतके, ही घ्यायची इतके. त्याला 10% रक्कम तुमची, 20% रक्कम शासनाची मोफत तुमची, तुम्हाला आम्ही तुमचे पैसे भरणार. कारण आमची ती महिला स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे, तिचा आर्थिक कमाई तिनं केली पाहिजे, तिच्या कुटुंबाला तिनं आधार दिला पाहिजे. अशा प्रकारच्या कितीतरी महिला आम्हाला भेटत असतात. आम्ही परित्यक्ते आहोत. दुर्दैवाने आमचा पती अपघातामध्ये आम्हाला सोडून गेला. आता मी माजी सैनिकांच्या करता तिथं गेलेलो होतो, तिथं वीरमाता मी बघायला मिळाल्या, त्याच्यामध्ये आमच्या महिला बघायला मिळाल्या. कितीतरी जणांच्यावर असे प्रसंग येतात, कुणाचे डिवोर्स दिले जातात आणि मग त्यांच्यावर पण मुलांची जबाबदारी असते. अशा करता 10% तुमचे, 20% सरकारचे आणि 70% कर्ज. त्याला पेट्रोल डिझेल लागत नाही. तुम्ही म्हणाल मग काय पाणी ओतायचं का? पाणी ओतायचं नाही. त्याच्यामध्ये ई रिक्षा म्हणजे चार्जिंग, तुम्ही मोबाईल लावता ना तसा रात्री चार्जिंगला ती रिक्षा ठेवायची, त्याचा प्लग बाहेर काढून सकाळी रिक्षा तुमची चालू.
साधारण मला वाटतं 125 किलोमीटर ती चालते. स्पीड तिचा काहीतरी 35 ते 40 किलोमीटर आहे. एकदम सुरक्षित, एकदम कुठं अडचणीचं नाही. कुठं काही रात्री जरा काही अडचणीचं आलं आणि बाहेर जायचा प्रसंग आला तर महिलांनी पिंक दिसली की रिक्षा थांबवायची. त्याच्यात तुमची भगिनी किंवा तुमची जाऊ असेल, तुमची कोणतरी नणंद असेल, ती चालवती आणि तुम्हाला सुरक्षित ठिकाणी ती घेऊन जाईल. म्हणजे पुरुष मंडळी सुरक्षित ठिकाणी घेऊन जात नाही असा होत नाही. नाहीतर ते रिक्षावाले माझ्यावर ओरडायचे, हे काय चाललंय, आमचा धंदा का बुडवायला निघाला. तसं नाही, ती पण आपलीच भावंड आहे. परंतु शेवटी सुरक्षितता फार महत्वाची आहे. अशा खूप चांगल्या गोष्टी आम्ही तुमच्याकरता आणलेल्या आहेत आणि ह्या जर आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये नसतो तर आपल्याला देता आल्या नसत्या. आमच्या शेतकऱ्यांना 44 लाख शेतकऱ्यांना आता लाईट बिल शेतीपंपाचं भरायचं नाही. केवढा मोठा निर्णय. आणि हे पुढं आपल्याला चालवायचंय. परंतु पुढं चालवायचं म्हटलं तर जिथं घड्याळाचं चिन्ह घेऊन उमेदवार उभा असेल तिथं घड्याळाचं बटन दाबायचंय, जिथं धनुष्यबाणाचं असेल तिथं धनुष्यबाण दाबायचं आहे आणि जिथं कमळ असेल तिथं त्यांचं दाबायचंय. या पद्धतीनं आपल्याला करावं लागेल. आणि तुम्ही काळजी करू नका ना, आम्ही सरकारमध्ये आहोत ना. मी माझ्या मायनॉरिटीला आश्वासन देतो, कुठलाही वेडावाकडा प्रसंग मी येऊन देणार नाही. पडेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल. राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी मजबूतीनं त्या ठिकाणी उभी राहील. कारण मलाही माहिती आहे, शादीखान्याचा प्रश्न आहे, दफनभूमीचे प्रश्न आहेत, माझे दफनभूमीच्या कंपाऊंडचा प्रश्न, वॉल कंपाऊंडचा प्रश्न आहे, बरेच प्रश्न आहेत आणि ते आपण सोडवलेले आहेत, काही आपण सोडवतोय. हे आपण अतिशय बारकाईनं लक्षामध्ये घेणं. कितीतरी कॉलेजला परवा कोण आलं होतं, मी शाळेला परवानगी दिली, तुमच्यापैकीच कोणी आलं, तुम्ही आला होता, ती झालं ना, ती आपली शाळा आहे ना. हा, म्हणजे कुणी माझे कोणी सहकारी गफूरभाई एकाला घेऊन आले होते, मी मला वाटतं ह्याला सांगितलं होतं दीपक केसरकरला, आणि ती परवानगी देऊन गेली. तुम्ही घाबरू नका, काही जण मुद्दाम घाबरवतायत आणि आपल्यामध्ये एक अंतर निर्माण करतायत, दरी निर्माण करतायत, दुरावा निर्माण करतायत. कृपा करून कुठल्याही जाती धर्माच्या माणसांनी त्याला बळी पडू नका. माझा मातंग समाज खूप दिवस आम्हाला मागणी करायचा, बार्टीमध्ये आम्हाला म्हणावा तसा हिस्सा मिळत नाही. काय करायचं, काय करायचं, काय करायचं? आमच्या मनात आलं की ह्यांच्याकरता आरटी काढावं. जसं मागासवर्गीयांना बार्टी आहे त्याच्यातनं मी मातंग बाजूला काढले आणि आरटी, आता त्याच्यातनं त्यांना मदत होणार आहे. तुम्ही काळजी करू नका.
आता आपलं राज्य आर्थिक बाबतीत सक्षम आहे हे प्रचार करतील की यांनी राज्य दिवाळखोरीत काढलं. मी 10वा अर्थसंकल्प दिलाय, मी कधीही राज्य दिवाळखोरीत काढणार नाही, मला आर्थिक शिस्त आहे. 10 वर्ष माझ्याबरोबर राज्यलक्ष्मीताईंनी, वैशालीनं, सुनीलनं, चेतननी, गफूरभाई, बऱ्याच जणांनी माझ्याबरोबर काम केलेलं आहे, फारुखभाई, सगळ्यांनी, नंदा, सगळ्यांना माहिती आहे की मी वेडेवाकडे प्रकार चालू देत नाही. आणि त्याच्यामुळं राज्य पण आपण चांगल्या पद्धतीने चालवलं, त्याचे रिसोर्सेस कसे वाढवायचे या योजना पण चालल्या पाहिजेत. आणि तुम्हाला माहिती आहे, ह्या महिलांना पूर्ण महाराष्ट्रात वर्षाला 46,000 कोटी रुपये मिळणार आहेत. 46,000 कोटी. मी सहज हिशोब केला, आताचे 7,000 7,500 आणि पुढच्या 5 वर्ष आपलं सरकार पुन्हा तुम्ही आणलं तर 18 पंचे 90, 90,000 रुपये, म्हणजे थोडे कमी 1 लाख एकेका महिलेला त्या ठिकाणी मिळणार आहेत 5 वर्षामध्ये. कशाला म्हणतात 1 लाख? मला काय जाणवलं की महिला घरामध्ये स्वतःच्या पोटाला चिमटा घेते आणि मुलाबाळांना खायला देते, त्या नवऱ्याला खायला देते, त्यांचं जास्त कसं चांगलं होईल ते बघते आणि स्वतःला काही घ्यायचं असेल, ती जाताना दुकानात काही बघितलं, तिला वाटलं हे घ्यायचं, तरी ती मुरड घालते, नको, आपल्या मुलाबाळांच्या करता करू, त्यांना पुढचे चांगले दिवस बघायला करू. ठीक आहे, आता ते तुम्ही करा, परंतु आता तुमच्या करता देखील महिन्याला तुम्हाला त्याच्या.